नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुंदर अशा 10 मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सुंदर व लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कोणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. दुसरी चारोळी आहे, हे सारं आयुष्य ज्यांच्या शरणास, आमचं नमन आहे बाबांच्या चरणास. पूजेच्या योग्य आहेत बाबा आमच्या नजरेस, पूजेच्या योग्य आहेत बाबा आमच्या नजरेस, चला मिळून वाहूया फुलं बाबांच्या चरणास, चला मिळून वाहूया फुलं बाबांच्या चरणास. तिसरी चारोळी आहे, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, तू खरा महामानव होतास. चौथी चारोळी आहे, आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही, संपला नाही आणि संपणारही नाही, माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. पाचवी चारोळी आहे, समानतेचे स्वातंत्र्याचे हक्क सर्वांना दिले होते, समानतेचे स्वातंत्र्याचे हक्क सर्वांना दिले होते, प्रणाम त्या महामानवाला ज्याने संविधान लिहिले होते, प्रणाम त्या महामानवाला ज्याने संविधान लिहिले होते. सहावी चारोळी आहे, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान. सातवी चारोळी आहे, दलितांची तलवार होऊन गेले, दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले, होते ते एक गरीबच पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले, भारताचे संविधान लिहून गेले. आठवी चारोळी आहे, अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधानही दिलं, तुम्हीच देशाला संविधानही दिलं. नववी चारोळी आहे, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांचा जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला. आणि शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही, हा जन्म काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाहीत, बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाहीत.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.